मे महिन्यात कोणतं भाजीपाला पीक लावावे? मालामाल करणारी पिके, उन्हाळी मालामाल करणारी जी भाजीपाला पिके त्या संदर्भात आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. नमस्कार कृषी मित्रांनो, मी Sakharam Rathod S T R Agri Coach YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. कृषी मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाचं आणि उन्हाळ्यामध्ये जास्तीचं ऊन असताना अशा परिस्थितीत कोणते भाजीपाला पीक करू शकतो आणि त्याचा फायदा कशा पद्धतीने करून घेता येईल, कमी खर्चात तसंच कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्याच्या दृष्टिकोनातून मे महिन्यात कोणते भाजीपाला लागवड करायची आणि त्याचे नियोजन कशा पद्धतीने करायचं, तसंच मार्केटला दर कशा पद्धतीने राहतील, ह्या सगळ्या बाबतीत आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि S T R Agri Coach YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या. चला तर जराही वेळ वाया न घालता सगळ्यात आधीचं आणि महत्त्वाचं जे भाजीपाला पीक आहे तो म्हणजे भेंडी, ज्याला आपण ओकरा किंवा लेडीज फिंगर सुद्धा म्हणतो. लागवड वेळ जर पाहायचं झालं तर मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपण याची लागवड करू शकतो. जमीन चांगली निचरा होणारी भुसभुशीत जमीन ही भेंडी पिकासाठी आवश्यक आहे. लागवडीचं अंतर पाहायचं झालं तर दोन ओळीमध्ये दीड ते दोन फुटापर्यंत आपण अंतर ठेवू शकतो. पाणी व्यवस्थापनाच्या बाबतीत जर पाहिलं तर आठवड्यातून दोन वेळेला सुरुवातीला पाणी देणं गरजेचे आहे. भेंडी या पिकास फळधारणा ही पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये पहिला तोडा सुरू होऊन जातो. याच्यात विशेष टिप्स म्हणजे बियाणांना थेट पेरणी करा आणि शक्यतो जैविक खताचा वापर करा, जेणेकरून कन्झ्युम प्रोडक्ट असल्यामुळे शेतकऱ्यांना याला दरसुद्धा चांगल्या पद्धतीने भेटेल. कारण मे महिन्यामध्ये विशेष सांगायचं झालं तर दिवस हे मोठा असतो आणि जास्त उष्णता असल्यामुळे ज्या शेतकरी बांधवाकडे पाण्याची व्यवस्था आहे असे शेतकरी भाजीपाल्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी तयार राहतात, कारण त्यांना कॉम्पिटिशन किंवा स्पर्धक हे कमी असल्यामुळे दरसुद्धा चांगला भेटतो. तसंच बाजारात हे दर वाढतात आणि कमाई ही जास्त होत असल्यामुळे मे महिना हा अतिशय फायद्याचा ठरतो. त्याच्यानंतरचं जे भाजीपाला पीक आहे ते म्हणजे मिरची, चिली. लागवडीच्या वेळी जर पाहायचं झालं तर मे मध्य म्हणजेच पंधरा मे पर्यंत किंवा शेवटच्या आठवड्यात. लागवड पद्धत ही रोपाद्वारे किंवा जे एकवीस ते तीस दिवसाचे रोपे ते नर्सरीतून आपण परचेस करून सुद्धा लावू शकतो किंवा स्ट्रेमध्ये स्वतः रोपं तयार केल्यास अतिशय फायदा ठरते. अंतराच्या बाबतीत जर पाहायचं झालं तर दोन ओळीमध्ये दीड ते दोन फुटापर्यंत आपण अंतर ठेवू शकतो. पाणी व्यवस्थापन हे सुरुवातीला रोज देणं गरजेचे आहे आणि नंतर आठवड्यातून दोन वेळा पाणी दिले तरी पुरेसे ठरू शकते. विशेष टीप पाहायचं जर झालं तर जीवाणू खताचा वापर हे जास्त प्रमाणात करा, जसे की ॲझोटोबॅक्टर असे जीवाणू खतं याचा वापर तुम्ही वाढवणं गरजेचे आहे.
त्याच्यानंतर तिसरा जो भाजीपाला पीक आहे तो म्हणजे वांगी, ब्रिंजाल, बैंगन. याची लागवडीची वेळ जर पाहायचं झालं तर मे अखेर किंवा जूनचा पहिला आठवडा. लागवड अंतर हे दोन ओळीतील अंतर अडीच फूट आणि दोन रोपांमधील अंतर दोन फूट अशा पद्धतीने अंतर ठेवणं गरजेचे आहे. जमीन सेंद्रिय पदार्थयुक्त मध्यम काळी जमीन वांगी या पिकास अतिशय योग्य ठरते. पाण्याच्या बाबतीत नियमित पाणी देणं गरजेचे आहे. पाणी साचू नये याची काळजी घेणं खूप गरजेचे आहे. टिप्सच्या बाबतीत जर पाहायचं झालं तर फळमाशी व कीड नियंत्रणासाठी ट्रॅप्सचा वापर करणं गरजेचं ठरते. त्याच्यानंतर चौथा जे भाजीपाला पीक आहे ते म्हणजे कारली व दोडका, bitter gourd and ridge gourd. लागवड वेळ मे महिन्यामध्ये आपण कोणत्याही आठवड्यात लावू शकतो. लागवडीची पद्धत जर पाहायची तर थेट बियाण्याची लागवड आपण करून कारले व दोडकी लागवड करू शकतो. अंतराच्या बाबतीत पाहायचं झालं तर पाच ते सहा फूट हे दोन ओळीतलं अंतर महत्त्वाचं आहे. याच्या म-, लागवडीमध्ये जाळी पद्धत ही खूप महत्त्वाची असून वेलींना आधार देण्यासाठी जाळी लावा, जेणेकरून त्यांना आकार व वाढ होण्यास, फलधारणा करण्यास मदत होऊ शकते. तीन ते चार दिवसातून एकदा पाणी देणं गरजेचे ठरते. अशा पद्धतीने आपण लागवड ही कारली व दोडकासाठी करू शकतो. पाचवा आणि अतिशय महत्त्वाचा जो भाजीपाला पीक आहे तो म्हणजे घोसावळा किंवा गिलका व टोमॅटो, स्पॉन्स कार्ड आणि टोमॅटो. टोमॅटोसाठी काही विशेष टिप्स आहेत, ते म्हणजे हायब्रिड वाण वापरा. टोमॅटोची लागवड ही रोपाद्वारे करा. टोमॅटोची फळमाशी नियंत्रणासाठी वेळेच्या वेळी औषधी फवारणी करा. तर मित्रांनो, मे महिन्यात योग्य भाजीपाला लागवड केल्यास येत्या काही महिन्यात तुम्ही चांगले उत्पन्न घेऊ शकता. नवीन पद्धतीचा अवलंब करा, सेंद्रिय पद्धतीचा वापर करा आणि भाजीपाला पीक उत्पादनात नक्की यशस्वी व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांना शेअर करा. तुम्हाला कोणत्याही भाजीपाला पिकाविषयी काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्सला कमेंट करून नक्की विचारा, जेणेकरून मी तुम्हाला त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि हो, S T R Agri Coach YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.